बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. तर मी तुम्हाला थंबनेलवर काय लिहिलं माहिती आहे ना की संभाजी महाराजांनी खरंच त्या वाघाचा जबडा फाडला होता का? ह्या प्रश्नाचं उत्तर हे तुम्ही आणि मी हे दोघं मिळून देऊ. पण पहिल्यांदा मी तर माझं उत्तर मला माहिती आहे, तुमचं उत्तर पण तेच आहे का ते मला बघायचं आहे. की तुम्ही असं विचार करा की खरंच ह्यांची झडप झाली होती का किंवा कुठं झाली होती, मग तेव्हा त्यांनी खरंच ते जबडा फाडला होता का, हे तुम्ही विचार करा. म्हणजे ठोकूत डोकं लावा आणि लॉजिक पण लावा. आता आपण आपल्या मेन मुद्द्याकडे येऊ की छावा चित्रपट तुम्ही आता सगळ्यांनीच बघितलाय, सगळ्यांनी म्हणजे काय अख्ख्या पूर्ण भारतानं पिक्चर बघितलाय. तर ह्या पिक्चरमध्ये काय काय म्हणतात की अपूर्ण इतिहास दाखवलाय आणि ते खरंच आहे, त्या पिक्चरमध्ये अपूर्ण इतिहास दाखवलाय का तर जे गणपत महार असो किंवा महत्वाचं रायाप्पा महार. रायाप्पा महार कोण होते तुम्हाला माहिती आहे का? संभाजीराजांचा जो खास मित्र होता, जो त्यांचा अंगरक्षक होता, त्या माणसानं महाराजांचे अनेक वेळा प्राण वाचवले होते. आज या महारवाड्यात जाऊन यांच्या घरी जाऊन गुगऱ्या वगैरे असलं खायचं, त्यांचं जेवण असायचं ना, त्यांना आता गरिबांचं जेवण तसलंच असायचं. तर हे जेवण करायला सुद्धा महाराज त्यांच्या घरी जायचं, त्यांच्याबरोबर खेळायचं, ह्या सगळ्या गोष्टी लहानपणी घडलेल्या होत्या. तिथून त्यांची मैत्री झाली होती आणि त्या मैत्रीचं रूपांतर त्यांनी काय केलं तर ह्याला त्यांचा स्वतःचा अंगरक्षक बनवलं. आता आपण बोलू शिर्के बंधूबद्दल. तर हे शिर्के बंधू कोण होते? हे हेच महाराजांचेच मेहुणे होते. तर ह्यांनी फितुरी का केली? आता काय काय म्हणतात की फितुरी केली नाही. आता ह्या गोष्टीवरून म्हणजे फितुरी केली का नाही ह्या गोष्टीवरून पण आता वादविवाद चालू झालेत. त्याच्यामुळे ते पिक्चरचा जो उत्तम उटेकर कोण तो आहे तो दिग्दर्शक, त्याला पण त्यांनी माफी मागायला लावली आहे. मग आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न काय उठतो माहिती आहे का, की जर शिर्के बंधूंनी फितुरी केली नसती तर Aurangzeb औरंग्यानं त्यांना वतनदारी का दिली? आता काय काय लोक म्हणायला लागलेत की त्यात पुरावा नाही. पुरावा नाही म्हणजे मग काय त्या शिर्के बंधूंनी असं काय पत्र लिहायचं होतं का की ही तुम्हाला आम्ही वाट दाखवतोय आणि ही वाट आम्ही दाखवली याचा इतिहासामध्ये नमूद करा आणि त्यांनी त्यांची सही शिक्का असं काय करायला पाहिजे होतं का? म्हणजे तुम्हाला हा पुरावा म्हणून त्यांनी ठेवायला पाहिजे होतं. काय बावळटगिरी म्हणे पुरावा नाही म्हणून त्यांनी काय धोका दिलाय म्हणून. तर काय म्हणतात kavi kalash जे आहेत ना त्यांनी फितुरी केली म्हणून. जर त्यांनी जर फितुरी केली असती तर त्यांना कशाला मारलं असतं महाराजांबरोबर? आता आपण बोलू जी इतिहासामध्ये नमूद केलेली जी घटना म्हणजे पूर्ण हे जे संभाजीराजांचं जे प्रकरण ना ते आपण पहिल्यांदा बोलू. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर मग स्वराज्य कोणी सांभाळलं? संभाजीराजांना. मग संभाजीराजांनी काय केलं पहिल्यांदा, ते बुऱ्हाणपूर जे आहे ना ते लुटलं. हे लुटल्यामुळं Aurangzeb आचं ते काय म्हणते त्याला, ती तळपायातल्या मस्तकात गेली. त्या गोष्टीचा बदला घेण्यासाठी औरंग्यानं फरमान काढलं की संभाजीराजांना कसल्याही परिस्थितीत पकडून आणायचं म्हणून. मग आता नऊ वर्ष झाली हे संभाजीराजे ह्यांच्या तावडीत सापडले नाहीत. ह्या काळात संभाजीराजांनी काय केलं माहिती आहे का? ह्या नऊ वर्षामध्ये जो स्वराज्याचं त्यांचं निर्माण चालू होतं त्याने काय केलं होतं, हे जो आपला राजस्थान आहे राजस्थानपासून ते इकडं मद्रासपर्यंत या पूर्ण ह्याच्यामध्ये त्यांनी कब्जा केला होता. आणि आता औरंग्यानं पण हात टेकले होते, कारण त्याला कळालं की याला नऊ वर्ष झाली ह्या काय आपल्याला सापडत नाही, म्हणून त्याने काय केलं नंतर मग आपल्या जे त्याचं ती स्वाऱ्या होत्या ते सगळ्या काय केल्या त्यानं आदिलशाही आणि कुतुबशाही ह्यांना हरवण्यामध्ये घालवल्या.
आणि काय त्यांना एका वर्षामध्येच त्यांना ती आदिलशाही आणि ती कुतुबशाही खलास केली. दुसऱ्या बाजूला इकडं संभाजीराजांच्या दरबारामध्ये काय होतं माहिती आहे का, हे जे शिर्के आहेत किंवा बाकीचे जे मंत्रिमंडळ होते हे ह्यांचं आपापसामध्ये भांडणं चालू होती. आता ह्या भांडणामध्ये कोण कोण होतं तर शिर्के बंधू आणि kavi kalash. कारण kavi kalash जे होते हे जरा महाराजांच्या जास्त जवळ झाले होते. जे कुठले काय निर्णय असायचे हे कवी कलशांच्या सहमतीने व्हायचे. ह्या गोष्टीमुळे काय जातं, कवी कलशांचं जे स्थान होतं ते जरा थोडं वर गेलं ह्या बाकीच्या मंत्रिमंडळाच्या तुलनेनं. ही गोष्ट खटकली कोणाला, शिर्के बंधूंना. शिर्के बंधू आणि कवी कलशामध्ये लढाई झाली. ह्या लढाईमध्ये शिर्केंनी कवी कलशाला हरवलं. मग आता ह्या गोष्टीचा बदला घेण्यासाठी संभाजीराजांनी शिर्के संघ भांडणं केली, लढाई केली आणि शिर्केला हरवलं. आता ह्या गोष्टीचा राग शिर्केंच्या मनात जास्त बसला. अगोदर तर राग काय होता तर त्यांना अगोदर जी ते म्हणत होते की आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी वचन दिलं होतं की आम्ही तुम्हाला मनसबदारी वगैरे काहीतरी देणार म्हणून तिथली, मग ते काय त्यांनी दिली नाही असं म्हणत होते. मग तो पण त्यांच्या मनात राग होता. मग आता हा राग कसा काढायचा, मग त्यांनी काय केलं, प्लॅनिंग करायला चालू केली, कटकारस्थान चालू केली. जे दरबारामध्ये जे लोक होते ना, यासाजी फर्जंद किंवा बाकीचे जे कोण कोण होते ना, हे सगळ्यांनी मिळून कटकारस्थान केलं पाच सहा जणांनी. आणि मग हे कटकारस्थान संभाजीराजांना कळालं, कारण आता एवढं कटकारस्थान होतंय म्हणताना कोण ना कोण ते सांगणारच की, हे कळालं. ही गोष्ट कळल्यानंतर संभाजीराजांनी फर्जंद बंधूंना कडीलोट करून टाकला आणि बाकीचे जे होते त्यांना तुरुंगवास केला. तेव्हा हे शिर्के बंधू पळून गेले संगमेश्वराकडे. आता ही गोष्ट औरंग्याला कळाली की ह्यांच्या ह्यांच्या दरबारामध्ये असं असं चालू आहे. मग त्यांनी काय केलं, ह्या शिर्केला जवळ केलं आणि हे शिर्के झाले जवळ त्याला. मग ह्या शिर्के बंधूंनी मौका बघितला की संभाजीराजे हे संगमेश्वराकडे यायला लागलेत. मग हे संगमेश्वराकडे आल्यानंतर त्यांनी काय केलं, जो सरदेसाई वाडा आहे ना, जिथं महाराजांनी मुक्काम केला होता, ती जागा ह्या शिर्के बंधूंनी Aurangzeb आला सांगितली. आता ह्या Aurangzeb आला तर तो रस्ता माहितीच नाही ना, कुठलं कसं यायचं. महत्वाचं म्हणजे यायचं त्यांना माहिती जरी असलं असतं तर जवळचा म्हणजे जो शॉर्टकट होता तो कोणालाच माहित नव्हता. हा माहिती कोणाला होता, ह्या शिर्के बंधूंना. या शिर्के बंधूंनी ती रस्ता दाखवल्यामुळंच खरं कारण हे संभाजी महाराज जे पकडले गेले ना, त्याचं हेच खरं कारण होतं. कारण जर तो शॉर्टकट जर ह्या औरंग्याला माहिती नसला असता तर त्या काळामध्ये संभाजीराजे कसे करून तिथून निसटून गेले असते, नाहीतर त्यांनी काय ना काय गनिमी कावा केला असता. पण या शिर्क्यांच्या लालसेपोटी महाराजांना त्यांचा जीव गमावा लागला. आता ह्याच्यावरून सगळ्यांना कळतंय की ही जी फितुरी केली ही कुणी केली, शिर्के बंधूंनीच. मग आता त्यांचे वंशज काही म्हणू, आता काय घेणं देणं नाही. तुम्ही किती ती इतिहास पुसण्याचा प्रयत्न करा की आमचे पूर्वज तसे नव्हते, हे नव्हते, हा जे झाले ते आता इतिहासामध्ये आहे आणि तेच राहणार. आता दुसरा मुद्दा बोलू की जेव्हा संभाजीराजांना पकडून घेऊन गेले, चाळीस दिवस त्यांच्यावर अत्याचार होत होते, तेव्हा पूर्ण महाराष्ट्र किंवा जे स्वराज्य आपण म्हणतो ते तेव्हा काय करत होतं? तेव्हा फक्त एकटा माणूस होता, रायप्पा महार, जो महाराजांना वाचवण्यासाठी Aurangzeb च्या छावणीत गेला होता. तर रायाप्पा महार त्या छावणीत कसं गेलं माहिती आहे का? तर जेव्हा असं युद्ध व्हायचं तेव्हा ते युद्धामध्ये ते भिस्त लोक असतात, ते भिस्त लोक काय करायचे, युद्धामध्ये थकतात, त्यांना पाणी द्यायचं काम कोण करतंय, भिस्त लोक करायचे. मग ह्या भिस्त लोकांच्या मदतीनं रायप्पा महार Aurangzeb च्या छावणीत गेले. जेव्हा महाराजांचा जुलूस निघत होता तेव्हा रायप्पा महारांना माहित नव्हतं की कोणाचं काय चालू आहे म्हणून. मग तेव्हा एकानं सांगितलं की ही संभाजीराजांचा जुलूस चालू आहे म्हणून. ही गोष्ट कानी पडताच रायप्पा महार सरळ उठलं आणि यात गेले. त्यांनी तिथं जे अंगरक्षक होते, ज्यांनी त्यांना असं पकडून ठेवलं होतं त्या दोरखंडामध्ये, त्यांनी तिथली एकाची तलवार काढली, मेहनतनं काढली, सरळ दोघांना उडवून टाकलं. ह्याच्यामध्ये मुघलांचं सैन्य लाखोच्या संख्येनं होतं आणि हे फक्त एकटे होते, त्याच्यामुळं दुर्दैवानं त्यांना तिथं त्यांचं प्राण गमावं लागलं. जसं रायप्पा महारांनी हे धाडस केलं तसंच जर पूर्ण स्वराज्यानं असं धाडस केलं असतं तर Aurangzeb का नाही त्याचा तिकडे पळून गेला असता. पण आपलं दुर्दैव आहे, आपलीच लोक गद्दार असतात. काय काय लोकांनी Aurangzeb आला सपोर्ट केला का, तर त्यांनी मंदिरं बांधली म्हणून. अरे हे तर त्यांचे खेळे असतात, लोकांना कसं आपल्याकडे करून घ्यायचं. आता आपण तिसऱ्या मुद्द्याकडे येऊ. तर तिसरा मुद्दा काय आहे की जेव्हा संभाजी महाराजांचे तुकडे करून त्यांचे तुकडे नदीच्या काठी टाकले तेव्हा Aurangzeb नं दौंडी पेटवली होती की जो कोणी हे तुकडं घेईल किंवा त्याचा अंत्यसंस्कार करेल त्याला मारण्यात येईल म्हणून. ह्या दौंडीमुळे पूर्ण स्वराज्य घाबरलं होतं, त्याच्यामुळं कुणीच त्या तुकड्यांकडे जात नव्हतं किंवा त्याचं अंत्यसंस्कार करण्याचा प्रयत्न केला नाही कुणी. पण प्रयत्न केला कुणी? गणपत महारानं. गणपत महारांनी ते तुकडे गोळा केले, शिवले आणि त्याचा अंत्यसंस्कार केला. आता एवढं धाडसाचं काम कुणी केलंय? एका महारानं. मग आता बाकीचे जे असतात ज्या स्वतःला शूरवीर समजतात ते तेव्हा कुठं होते? शेपूट घालून बसले होते तेव्हा. त्यामुळे लक्षात ठेवायचं, महार म्हणजे शूरवीर. आता बाकीच्यांचं आपण काय बोलणार नाही. आता बाकीच्या जातीचं काय बोलत नाही मी, तर बाकीच्या जी सगळ्या जाती होत्या ना त्या सगळ्यांनी फितुरी केली होती. आता काय काय जण म्हणणार की महारांनी पण फितुरी केली होतीच की अठराशे अठराला ब्रिटिशांबरोबर लढून त्यांनी पेशव्यांना हरवलं. असं म्हणणाऱ्या येड झव्यांना मला फक्त एकच गोष्ट सांगायची आहे की महारांनी ब्रिटिशांना मदत का केली, तर छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांना कट करून मारण्यात आले आणि हे कट करणारे कोण होते? पेशवे. आणि महारांनी ब्रिटिशांना मदत केली कुणाच्या विरोधात? पेशव्यांच्या विरोधात. मग हा बदला होता, त्याच्यामुळे ह्याला फितुरी म्हणता येत नाही. कळलं का? आणि हा बदला पण काय साधा सुद्धा नव्हता. फक्त पाचशे जणांनी अख्ख्या अठ्ठावीस हजार पेशव्यांना उभा कापला होता, उभा. आता चौथा आणि सगळ्यात महत्वाचा पॉईंट की छत्रपती संभाजी महाराजांनी वाघाचा जो जबडा होता तो फाडला होता का? तर तसं काही झालं नव्हतं. त्याच्या मागं पण दोन गोष्टी आहेत.
एक पहिली गोष्ट काय होती की महाराज आणि रायाप्पा महार हे जेव्हा आणि त्यांचं बाकीचे सैन्य घेऊन जंगलात शिकारीसाठी गेले होते तेव्हा एका वाघानं हल्ला केला होता आणि मग त्या हल्ल्यामध्ये दोघांनी म्हणजे रायाप्पा महार आणि संभाजी महाराज ह्या दोघांनी त्या वाघाला पळवून लावलं होतं. एक गोष्ट झाली. तर दुसरी गोष्ट काय, तर संभाजी महाराजांची ताकद जेवढी होती मग हे ताकदीची तुलना करण्यासाठी असं म्हणलं गेलं होतं की त्यांनी वाघाचा जबडा फाडला, दात मोजले. आता हे सगळं मी बोललं तुम्हाला पटलं असेल तर लाईक करा, टाळा.